नासिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील खमताने गावातील एका नऊ वर्षाच्या चिमुकलीवर पासष्ट वर्षाच्या नराधमाने अत्याचार केल्याची घटना घडली. या घटनेच्या निषेधार्थ चाळीसगाव तालुक्यातील सकल नाभिक समाजाने तहसीलदार तसेच पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन कठोर कारवाईची मागणी केली आहे. आरोपीला फाशीची शिक्षा द्या, नाहीतर मुंबईत घुसून मंत्रालय बंद करू असा इशारा देखील यावेळी नाभिक समाजाने सरकारला दिला आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित नामदेव हरी गुंजाळ पासष्ट या इस्माने नऊ वर्षीय मुलीवर धमकी देत तो तिच्यावर लैंगिक अत्याचार करीत होता. संशयितास मंगळवारी मालेगाव न्यायालयात हजर केले असता बारा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. संशयित नामदेव गुंजाल याला सायंकाळी चारच्या सुमारास न्यायालयात हजर करण्यात आले होते. यावेळी सरकार पक्षतर्फे सरकारी वकील संजय सोनवणे यांनी युक्तिवाद केला.
दिनांक खमताने तालुका सटाणा येथे नाभिक समाजाच्या दहा वर्षीय मुलीवर सत्तर वर्षीय नराधमाने अत्याचार केला. पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सातत्याने हे प्रकार खूप होत आहेत. अल्पवयीनांवर बलात्कार करण्याचे प्रकार मागील चार वर्षामध्ये खूप वाढलेले आहेत. मग ती गोंडगावची घटना असेल, खमताण्याची घटना असेल, डोंगराळ्याची घटना असेल किंवा यापूर्वी झालेली कोपर कोपर्डी घटना असेल, तर लहान मुलींवर अत्याचार होण्याचे प्रमाण वाढलेले असून अशा नराधमांना जलद गती न्यायालयात खटले चालवून शंभर दिवसाच्या आत फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अशा कोवळ्या मुलांना टार्गेट बनवून जर कोणी नराधम अशी असे कृत्य करत असेल तर त्यांना त्वरित फाशी देऊन समाजापुढे एक निर्माण भय निर्माण होईल अशा परिस्थितीने सरकारने पावले उचलली पाहिजे. आणि नाभिक समाजाच्या मुलीला जो अत्याचाराला सामोरे जावं लागलं, नाभिक समाजाला या गोष्टींवर त्वरित न्याय मिळवून द्यावा ही विनंती करतो.
ही जी केस झालेली आहे ती पाच कोर्टात चालू आहे. आमची नाभिक समाजाच्या वतीने दादासाहेब उज्ज्वल निकम यांचीच नेमणूक करण्यात यावी आणि नाही फाशी झाली तर आम्ही मंत्रालयात धडक मोर्चा काढू, मंत्रालय बंद करू. आम्ही पुरा महाराष्ट्राचे नाभिक समाज इतर बारा बुलेदारांना सोबत घेऊन आम्ही मंत्रालयात मोर्चा मोर्चा काढू आणि बंद करू, मंत्रालय बंद करू. एवढी आमच्या नाभिक समाजात पावर आहेत. अन्याय अत्याचार आतापर्यंत आम्ही भरपूर सहन केला. याच्या पुढं नाभिक समाज इतर समाज बारा बुलेदार अत्याचार अन्याय सहन करणार नाही. सकल नाभिक समाजाच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत.
Audio.